कुरवेल हायस्कूलच्या स्नेहसंमेलन सोहळ्याच्या निमित्ताने बॅच 2001 व 2002च्या माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींना रविवारी दिनांक डिसेंबर 28 रोजी बालपणाच्या आठवणी घेऊन एकत्र येणार. चोपडा तालुक्यातील कुरवेल येथील कुरवेल हायस्कूलच्या स्नेहसंमेलन सोहळ्याच्या निमित्ताने सर्व पूर्ववर्ती विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि शिक्षक यांना सस्नेह एकत्र येऊन हा सोहळा डिसेंबर 28, 2025 रविवारी आयोजित करण्यात आला आहे. सर्व पूर्ववर्ती विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि शिक्षक यांना या स्नेहसंमेलन सोहळ्याच्या निमित्ताने एकत्र येण्याची आणि जुन्या आठवणींना उजाळा देण्याची तसेच शिक्षकांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे मोठ्या संख्येने विराजमान झालेल्या विद्यार्थ्यांना ही सुवर्णसंधी मिळाली आहे. स्नेहसंमेलन सोहळ्यानिमित्त अनेक सेलिब्रेटींनी माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींना शुभेच्छा देऊन त्यांचा आत्मविश्वास वाढवलेला आहे. यानिमित्ताने माजी शिक्षकांच्या आशीर्वादाची ही संधी पुनश्च माजी विद्यार्थ्यांना मिळणार आहे. कुरवेल हायस्कूल कुरवेल येथे होणाऱ्या स्नेहसंमेलनाच्या सोहळा विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील हा एक सर्वात मोठा सोहळा म्हणून कुरवेल हायस्कूल कुरवेल बॅच 2001 व 2002चे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्या नशिबी हा योग घडून आलेला आहे. हा स्नेहसंमेलन सोहळा म्हणजे विद्यार्थी विद्यार्थिनींचे बालपण समोर आणणारा स्नेहसंमेलन सोहळा आहे. कुरवेल, तावसे, खाचने, सनपुले, धनवाडी या गावातील सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी स्नेहसंमेलन निमित्त 23 वर्षानंतर एकत्र येणार आहेत. माजी विद्यार्थी, माजी विद्यार्थिनी यांच्यासोबत गेलेले विद्यार्थ्यांचे बालपण सोहळा पाहण्यासाठी कुरवेल हायस्कूल कुरवेल चोपडा येथे तालुका वाशी यांनी हजर राहावे. स्नेहसंमेलनाचे आयोजन पुढीलप्रमाणे असणार आहे. सकाळी 7 वाजता विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी सर्वांनी हजर राहून कार्यक्रमाची पूर्वतयारी करणे. सकाळी 8 ते 9 वाजता कार्यक्रमाची सुरुवाती, आगमन, चहा नाश्ता आणि बालपणाचे खाद्यपदार्थांचा स्वाद घेणे. सकाळी 9 ते 10 वाजून 30 मिनिटांनी माजी शिक्षकांचा सत्कार आणि विद्यार्थ्यांचे मनोगत होणार आहे. सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी ते 11 वाजून 30 मिनिटांनी शाळेत असतानाचे खेळ खेळले जाणार आहेत. सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी ते 1 वाजता नाचगाणे आणि इतर मनोरंजन होतील. दुपारी 1 ते 2 वाजून 30 मिनिटांनी जेवणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी ते 3 वाजून 30 मिनिटांनी शाळेत लहानपणी सारखे वर्ग भरवले जातील आणि जुन्या आठवणींना उजाळा दिला जाईल. दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी ते 4 वाजून 30 मिनिटांनी बंधुभगिनींची एकमेकांशी ओळख, गप्पागोष्टी आणि फोटोशूट होणार. दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी ते 5 वाजता चहापान किंवा पाणीपुरी स्वाद घेण्यासाठी सर्व विद्यार्थी एकत्र येतील.
चला तर मग आपण सर्वांनी 28 तारखेला कुरवेल हायस्कूल कुरवेल येथे बालपणीचे मित्र एकत्र आल्यावर काय आनंद होतो हे पाहण्यासाठी जाऊया कुरवेल हायस्कूल कुरवेल येथे. महाराष्ट्र गौरव न्यूजकरिता मुख्य संपादक विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
मी कुरवेल हायस्कूल कुरवेल येथे 33 वर्षे सेवा केली. मला निवृत्त व्हायला 15 वर्षे झाली. आज मला आपल्यासमोर बोलताना खूप आनंद होत आहे की कुरवेल हायस्कूल कुरवेल येथील सन 2001 ते 2002चे SSCचे वर्गमित्र गेट टुगेदरचा कार्यक्रम दिनांक 28/12/2025 वार रविवारी रोजी सकाळी 8:30 वाजेपासून तर संध्याकाळपर्यंत कार्यक्रमाचे नियोजन केलेले आहे. ही बातमी मला ज्या प्रिय विद्यार्थ्यां मित्रांकडून समजली, या बातमीने माझं मन आनंद गगनात मावेना. खरंच सारे मित्र 23 वर्षांनी एकत्र येऊन विद्यार्थी जीवनातील आनंद घेणार आहेत, एकमेकांच्या अडीअडचणी समजून घेणार आहेत, शाळेत मुलांसारखे दंगामस्ती करणार आहेत, भाऊ बहिणीसारखे खोटं खोटं भांडण करणार आहेत, धमाल मजार करणार आहेत. त्यांच्या धमालमध्ये आम्ही निवृत्त शिक्षक पण आनंदात सहभागी होणार आहोत. किती सुवर्ण क्षण उजाडणार आहे 28 डिसेंबरला. त्या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट पाहतो. मनाला हुरहुर लागली. आम्ही विद्यार्थी मित्र त्या दिवशी स्वतःच्या चिंता दुःख विसरून आनंदात नाहून निघतील. एकमेकांचे शारीरिक, मानसिक, आर्थिक मदत करण्याचा आणाभाका घेणार आहेत. कार्यक्रम खूप छान व्हावा असं वर्गमित्रांना वाटतंय. त्यासाठी मित्र म्हणजेच जवळजवळ 50 विद्यार्थी आजपासून कामाला लागलेले आहेत, कामासाठी झटत आहेत. आम्हाला तरी म्हातारपणी या कार्यक्रमाद्वारे संजीवनी मिळेल, पुन्हा उमेद जागृत होईल. बरं मित्रांनो, भेटू आपण सर्व कुरवेल हायस्कूल कुरवेल येथे दिनांक 28 डिसेंबर 2025च्या रविवारी. आणि त्या आनंदाचे क्षण डोळ्याच्या कॅमेऱ्यात टिपून हृदयात साठवून ठेवू. पुनश्च राम राम.
नमस्कार, मी GS Patil, उपशिक्षक, कुरवेल हायस्कूल कुरवेल, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. आमच्या 2001 2002 या दहावीच्या बॅचला असलेल्या विद्यार्थ्यांनी गेट टुगेदर हा कार्यक्रम करण्याचं नियोजन केलेलं आहे. दिनांक आहे 28 डिसेंबर 2025. वेळ आहे सकाळी 8 वाजेपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत.
मी, आमचे शिक्षक, आमचे हे सर्व विद्यार्थी आपणास विनंती करतो की आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे आणि कार्यक्रमाची शोभा आणावी. मित्रांनो, गेट टुगेदर याचा अर्थ एकत्र येऊया याची आवश्यकता विद्यार्थ्यांना पडणं साहजिक आहे. दहावीमध्ये 2001 म्हणजे आज 23-24 वर्ष त्यांना एकमेकांना भेटायला झालेली आहेत. त्यावेळचा हुल्लडपणा त्यांना आजही आठवतो, पण त्यावेळेला तो त्यांना व्यक्त करता आला आणि तो आज व्यक्त करतील. दहावीचा विद्यार्थी, नववीचा विद्यार्थी हे लाजरे बुजरे असतात, शिक्षकांशी बोलताना अडखळतात, काही सजा होईल याला घाबरतात. साहजिक आहे, आम्ही विद्यार्थी होतो, सर्व विद्यार्थी हे सारखेच. मग यात भेटण्यामध्ये त्यांचा उद्देश हाच की तू कुठे आहे, तू काय करतो, का गं बाई तू कुठे आहे, काय करतात, या सर्व विचारपूस काही लोकांच्या फोनवरून कदाचित होत असतील, पण आता प्रत्यक्षात ते भेटतील. आमचे लहान लहान विद्यार्थी जे हाफ पॅन्ट, पांढरा शर्ट हाफ, तसं मुली फक्त स्कर्ट, ते आज जवळजवळ 35 ते 40 वर्षाच्या आहेत. त्या आई झाल्या आहेत. मुलंसुद्धा त्यांच्या मुलांना चांगलं शिक्षण देत आहेत. सगळ्यांची प्रगती पाहून त्यांचे मॅसेज येतात, ते मॅसेज वाचून प्रत्येकजण एकमेकांची माहिती सांगतात, आम्हाला आनंद होतो, आम्हाला भरून येतं. आमच्या ह्या बागेतली फुलं बाहेर पडली, आमचे हे पक्षी हवेमध्ये विहार करता आहेत, स्वच्छंदाने फिरता आहेत. मित्रांनो, गरुडाची गोष्ट तुम्ही ऐकली असेल, ती थोडक्यात सांगतो. गरुड आपल्या लहान पिल्लाला जास्त काळ त्याच्या छायेमध्ये ठेवत नाहीत, आपल्या घरट्यामध्ये ठेवत नाहीत. तो लहानशा पिल्लाला पायामध्ये पकडतो, गगनात भरारी घेतो आणि तिथून सोडून देतो खाली.
त्या पिल्लाला प्रथम वाटतं की आपण मरू की काय, परंतु तो थोडे पंख बाजूला करतो, हवेत उडायला लागतो आणि शिकतो. गरुडाला हे चांगलं माहीत असतं. <laughs> आम्ही गरुड नाहीत, पण एक मार्गदर्शक आहोत. शिक्षक हा एक मार्गदर्शक असतो. तो विद्यार्थ्यांना शिकवतो म्हणण्यापेक्षा फक्त मार्गदर्शन करतो म्हणायला काही हरकत नाही. किती घ्यायचं हे विद्यार्थ्यांवर अवलंबून असतं. या विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी घेतलं. आमच्या लहानशा परिसरातून कुरवेल, तावसे, खाचणे, निमगाव इथून आलेले हे विद्यार्थी बाहेर पडलेत, चांगल्या नोकरीवर आहेत, काही काही चांगला व्यवसाय करतात आणि काही माझे विद्यार्थी अगदी उत्कृष्ट शेती करतात, चांगल्यापैकी पैसे कमवतात, स्वतःचे मालक आहेत. प्रत्येक बाबतीत आम्हाला समाधान आहेत, आम्ही सुखी आहोत आणि आम्हाला त्यांच्याकडे पाहण्यासाठी खूप आनंद वाटतो. आता आम्हाला असं झालं की त्यांना कधी भेटू आणि त्यांच्याशी कधी बोलू. आमच्या पाखरांशी भेटण्याची आमची उत्तुंग इच्छा आहे. आम्ही त्यांच्यासोबत राहणार आहोत, त्यांच्यासोबत खेळणार आहोत, त्यांच्यासोबत गाणी मस्ती करणार आहोत. आम्हाला आनंद वाटेल. इतक्या वर्षांनी मिळणारे सर्व विद्यार्थी आणि शिक्षक, आम्ही आपणास पुन्हा विनंती.